नमस्कार, रंधे भैया शेळीपालन फारममध्ये स्वागत आहे. अशा डोंगरात हिंडू आलो ना, इथं धड रस्ते नीट सांगत नाही. मी एकलाच आता, खाली आपले माणसं आहे, तिकडेच जा लागन खाली. तिच्या आईला इकडं अमराबाई चढलो तो वरती. बकऱ्या काय माहिती कुठे, तिच्या आईला रस्ता नीट सांगत नाही. डोंगर इतके का काय सांगा, इतका मोठा डोंगर आहे का याचा कसाच पत्ता नाही लागायचा. आणि ह्या डोंगरामध्ये आम्ही बकऱ्या पाहिलेल्या. आता खायला पहा किती भारी हा, पण बकऱ्या काय माहिती कशा राहते आता, कारण या लोकांची एक खोड लय बेकार आहे, बसून राहते एक ठिकाणी. चरायचं तर चरा, नाही तर मरा, अशा गमती आहे. त्याच्यामुळं सांगता येत नाही. नाही तर बाकी खायला इतकं भारी ना, तुम्हाला काय सांगावं आता. कुठून कुठून कसं कसं कुणी कुणीकडे हिंडावं लागतं. आणि त्याच्यात वाघ बिबटे यांचा तर काही विचारूच नका आतंक. त्याच्यामुळं आता कुणी कुण कुणीकडे निघायचं काही सांगता येत नाही. भेटला रस्ता तर बरं आहे, नाही तर मग बाप्पा सीताराम. बघू शकता कमरावर हात टेकून चालला माणूस, काय करणार आहे. आणि हिंडरायला अशा ठिकाणी कधी चिखलात, कधी पाण्यात, कधी उन्हात, कधी थंडीत, कधी कधी डोंगरात. अशा गमती आहे हो या गुजरातच्या. नक्कीच एकदा तुम्ही या, मजा येईन तुम्हाला. एन्जॉय करायसारखा आयटम आहे हा, एन्जॉय केलाच पाहिजे. ओ अमराभाई,
आओ,
मजा आता.
क्या मजा आता, लूज हो गया,
लूज हो गया.
लूज लूज कर दिया तुमने.
<laughs> माँ का किधर है बकरी? हाँ?
बकरी किधर क्या पता, लूज कर दिया मेरे को चलते चलते, इतना कभी नहीं चला.
<laughs> कितना किलोमीटर आ गया?
पाँच छह किलोमीटर डूंगर में आया
हाँ.
घूमते घूमते.
पाच सहा किलोमीटर आलो मित्रांनो आम्ही. आम्हाला
हे, किधर से?
हा इम्पास आहे भागो. इकडं पुढं जायले आमचे माणसं, पाच जण हिंडरोलो आम्ही. पाच जण यायला तर काही रस्ता घावाना. फोनवर सुईना कधी कधीच सांगत नाही लोक की मी ह्या ठिकाणी. एखादा दुसरा भेटला त्याच्याबरोबरीचा, त्याला विचारलं का हा, ते म्हणतो ह्या डोंगराच्या पलीकडून. आता आम्ही असे तीन डोंगरं बदली त्या आईला बोश येतो कधी कधी. काय करावं यांना. <laughs> गायावाले आहे, गायावाले याला माहिती नाही. गाया पा अशा वर डोंगरावर गाय, या तिकडं लांब.
एखादा बिबट्या फिबट्या आला तर मजा येईन. मग आहे मी नामरा होई इकडं. हे बा इथून तिथून डोंगर. आमचा आमच्या माणसाचं तर झालं पूर्ण कार्यक्रम. ते बा बाकीचे दोन माणसं पुढे, तिघं जण हे तिकडं दिसले का? ते बा हे चालले. असंच जायचंय आता. रप्पा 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 रप्पा. तुम्हाला दाखवायची मजा आली की कोण दाखवणार तुम्हाला गुजरातमध्ये येऊन भावनगर जंगल? असं आहे भावनगर जंगल. कमीत कमी इथं इथं चार पाचशे एकरचा डोंगर ह्या ह्या डोंगरात आम्ही हिंडू लागलो. मायला चार पाचशे काय होतो भाऊ, हजार एक एकर असन. एकरला किती जागा लागत तरी असं आहे. आणि मजा येते, काय सांगा आता असं डोंगरावर चढायला. हे बघा इकडे दिसले भाऊ मेंढ्यावाले, आता कोणी काय माहिती. अरे बाप, आमची गाडी पुन्हा तिकडं उभा आहे. आल पुन्हा पाच सहा किलोमीटर चालत जाणं आहे मायच्या गावात. बारा वाजू राहिले, बिगर नाश्ता केला जा आम्ही या जंगलात घुशिले. आणि इकडे <laughs> मायला मजा आली. मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी तर आहेच, पण तुम्ही नाही बी पाहिला तरी माझ्यासाठी शूट करून ठेवू राहिलो मी. दहा वर्षानं पाच वर्षानं जगलो तर आता आपण तर काही लय दिवस व्यापार करणारी माणसं नाही, बरेच काम आहे, शेळीपालन आहे आपल्याला घरचं. परंतु एक आपण आलो बुवा इकडे गेलतो बकरे घ्यायला, आपण एक टाइम व्यापारी होतो, याच्यासाठी हे व्हिडिओ काढून ठेवू राहिलो की उद्याच्याला जेव्हा आपण हिंडू पाहू हे व्हिडिओ तर मजा येईन पाहायला. हा आपला स्वतःचा व्हिडिओ काढून ठेवेल कधी बी चांगलं. इकडे दिसला उदर्शिक, अरे हे कुठं राहिलं पहा डोंगर आता मोक्कर आहे मायला. आणि असं फिरत राहायचं आपलं. आणि तुम्हाला सांगू का, मेंढ्यावाली बकऱ्यावाली पानकाळ्यामध्ये इथं डोंगरात राहिल्या त्या, आणि इकडंच बकऱ्या सारी. कारण खायला आहे ना, खायला बघा तुम्ही किती भारी आयटम, पण खोड अशी बसून राहणार, बकरी पा कशी होऊन गेले. इथं कदाचित मेंढ्यावाल्याची राहायची जागा असणार आणि अशा जागा राहत्या, त्याच्यामुळंच इथं हे भेटतं. व्हिडिओ क्वालिटी भले कमी येत असेल माहीत नाही, पण गायची क्वालिटी पहा तुम्ही, गीर गाय लांबच राय ग बाई. बघा तेव्हा आमरा होई पा कोणी इकडे राहिले, कावळा पागळा उडू राहिला. आणि हे बा इकडे एका जणाची बकऱ्या आहे, पण त्या काही पाहायला आपण येईल नाही, त्याच्यामुळे त्यांना विचारणं बी काय उपयोगाचं नाही.
कारण ज्याला द्यायच्या तो देतो सुईना, ज्याला नाही द्यायच्या तो पंचवीस हजार रुपये सांगतो. आणि बकरे राहते एकदम खोपड्या खापड्या, ज्याला आपल्या इकडे कोणी घेत नाही. तर हे अनुभव येत आहे इथं आणि तुम्हाला बी येईन म्हणून म्हणतो, एकदा जिंदगीत या भाऊ, तुम्हाला जर खरंच बकरे घ्यायच्या असेल जंगलातून या इकडं आणि अमराबाई सोबत या, मग आणखीनच मजा येईन तुम्हाला. पहा आता तो माणूस कुठं आहे बरं का. हे बघा तुम्हाला उभं राहून दाखवतो. आता हे आमची माणसं चालले, तो माणूस पहा कुठे तो दिसला का? त्याच्या बी पलीकडून आहे बकऱ्या. तो तर मेंढ्यावाला आहे, त्या पुढच्या डोंगरावर बकऱ्या आहे. आणि आता आम्ही पार त्या डोंगराच्या पलीकडून गाडी उभा करेल, आता तिकडे जायचं. तर अशा गोष्टी हे बघा डोंगरामध्ये चरायला भरपूर आहे. हे बघा बोरीचे झाडं आहे, बारीक झुडपं आहे, पण बकऱ्याला म्हणावं तसं असं म्हणजे काही काही ठिकाणी लगेच अशा इतक्या बोगस बकऱ्या आहे, पाहावा बी वाटत नाही त्यांच्याकडं. पण काय जे आहे ते बरं आहे, आपण घ्यायचं तर चांगलं घ्यायचं. आता एक ठिकाणी पाहिलं होत्या वीस बकऱ्या दाखवल्या, त्याच्यातल्या आम्ही धरल्या दोन. त्यांना सांगितली किंमत किंमत सांगितली त्यांना त्याचे बावीस बावीस हजार रुपये, एक रुपया कमी घेणार नाही. आणि तुम्हाला सांगतो अठरा बकऱ्या ज्या आम्ही काढल्या, काही लंगड्या काही पांगड्या, एक दोन तर गाबडून जायला होत्या. करत्या काय त्यांना तिकडे नेऊन. एक तर आपण खाटकीचा धंदा करीत नाही आणि त्याच्यात हे असे बोगस कामं, त्याच्यापेक्षा नकोच म्हणलं गे ना. चलो आपण घरचे बकऱ्या बी विकायचे तर पाळणाऱ्याला विकितो, आणि ह्या घेऊन कोणाला द्या त्या. हे बघा च्या आईला या रस्त्याने येत होतो मी, येऊन नाही दिलं येडं गांडे म्हणे इकून, आणि डोंगर बिंगून पुन्हा त्याच रस्त्याला लागलो. काय करावं यांना. पण मजा येऊ राहिली, म्हणजे कसं आहे ऑल इन वन मजा येऊ राहिली, कारण मजा आली पाहिजे. काय तुम्ही जिंदगी जगू राहिली काहीतरी ॲडव्हेंचर केल्याशिवाय. लोक पैसे देऊन ॲडव्हेंचर करायला जात्या, आपण धंद्याच्या निमित्तानं ॲडव्हेंचर करू राहिलो, ते बी येड्या बाबळीच्या जंगलात. त्याच्या आईचा राडा लई लांब आहे ते. आता एखाद्या मोठ्यावरती डोंगरावर गेलो ना तर तिथून तुम्हाला दाखीन का इथं इथं असं असं आहे. आणि हे बघा तुम्ही डोंगर बघा, पळसाची झाडं आहे, गाय आहे. हे हे वापस आले काय का नो बसले इथं. बाकी असा डोंगर आहे मायला, आता कोणीकडे काय माहिती सापडला माणूस.
हम्म. घेटे पण चालू काय?
આડાડી લાઈનમાં ભરવાનું
ए
સંસાર કર્યો ને તો બકરા ધ્યાનમાં આવે.
गाय का है की बकरी का?
ગાયકા હાલ એરિયા મોડું થયું અમારે. એક બને જ હોય, એક જ છે.
मग उभा राहा एक मिनिट. हा, एवढा भारी व्हिडिओ घेतला मी या जंगलाचा. या इकडे या. असं बस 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 राहू. कस काय जंगल भावनगर?
अहो जंगल म्हणजे जाम झालो मी, जायचं सात आठ किलोमीटर आला असतो ना आपण कमीत कमी गाडी लावल्यापासून ना.
<laughs> सहा सात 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 एक किलोमीटर
त्याला पुन्हा तेच बोललो मी, हॉटेल कुठे म्हणलं पहिलं ते पाय म्हणलं बा आता.
हा. जंगलात काय जे हॉटेल ये शेणाचे गावर इकडे मोळ बेळ पा एखादं.
आता आई आता वीस बकऱ्याचं आपल्याला एक ऑर्डर समजा आले, सांगितलंय त्याने वीस बकऱ्या द्यायचे असं हो.
त्या त्या वीस मधले दोन धरले ते कसं काय होतं?
अहो ते चांगलंच होतं.
<laughs> बावीस बावीस हजार रुपये घ्यायला पाहिजे होत्या.
हा घ्यायच्याच होत्या.
हा, आपल्या इकडे इकले असते अठरा हजार.
हम्म, ते देणार नंतर बावीसमध्ये बी.
<laughs>
बघू आता इकडं हाय वीस आहे, पाटी आहे पहिले आताच्या काही दुसऱ्या आताच्या.
हा हा
बघू कशा आहे आता, काही गाभण काही बच्चावाले आहे.
बर.
बघू आता काय होतं. आलो आहे मग काय, हो एक नंबर मजा चालू माहिती का, खतरनाक एक घाम निघलो आज पहिल्यांदा तिकडं.
बाकी मजा येऊ राहिली का भावनगर जंगलामध्ये? <laughs> हा ना, मोकार कधी चिखलात पाण्यात तर आज आज अशी मजा आली काय सांगा तुम्हाला असाच.
पहिल्यांदा आम पहिल्यांदा येऊन एवढं मी.
हा ना,
हा पहिल्यांदा.
असं जंगल आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, इतकी मजा मजाच मजा. याची मजा नाही घेतली तर मग काय तुम्ही.
मग काय ते व्यापार करून फायदाच काय मग.
हा,
<laughs> मी जो रस्त्यावर कोणी येतं कोणी बकरी खरेदी करतो, मग याच्यात काय मजा मग. तर जंगल बी पाहायला पाहिजे ना.
बकरी कुठे
बकरी इकडे वरती त्याकडं येऊ राहिला तिकडे जायला
एवढा लागते का जायचं तिकडं?
जायचंय तिकडे आपल्याला. एक गेटा बनतोय ना तो अजून.
जायचं.
आपण मग लोकांना गिऱ्हाईकांना सांगतो आपण भावनगरचं जंगल, तो बी जंगल दाखवायला पाहिजे ना आपण.
<laughs>
भावनगर जंगल काय नुसतं बोलून थोडी काय होतं. भावनगर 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 तर जिल्हा आहे, मग तो जंगल बी कळायला पाहिजे ना लोकांना, काय जंगल काय चीज आहे म्हणून.
हा ना, हा.
भावनगरची शेळी म्हणजे ती काय गावात थोडी भेटते भावनगरची शेळी नसते.
बरोबर आहे.
इकडे जंगलात झेंडा लागायचा तेव्हा मजा येते, तेव्हा शेळी खरेदी करायलाही मजा येते ना.
हा हा ना.
मग
मित्रांनो आता बघा यांना अजिबात काळजी नाही बरं का गिऱ्हाईक येईल. आपल्या इकडे लगे अ, बसा बसा बसा, सोफा घ्या, पाणी घ्या, त्याच्या आईल खूप पाणी लागतं आपल्या इकडे गिऱ्हाईकाला.
पाणी तर मग हाताने पिलो मी, पाणी तर मग हाताने पिलो गरम.
हा, बळजबरी मागून पाणी पिलं यांना काही घेणं नाही. ते घेटा बनवलं ते म्हणतो थांबा दोन घेटे होऊन द्या. दोन घेटे झाल्यावर <laughs>
त्या त्या बकऱ्या तोच म्हणतोय हा मग अजून एक बनवायचा आहे.
हं, म्हणजे असे तर लोक.
ते अमराबाई कुठं सोडले?
हा अमराबाई गेला त्या साईडला.
अमराबाईच्या टॅकडवर बसला निवांत आता.
कुठे?
बघा तिकडे वरती बाबली खाली.
<laughs> अरे बाप. मित्रांनो अमराबाई दाखवतो मी तुम्हाला कुठे आहे बरं का. कमीत कमी इथून सात आठशे मीटर म्हणजे एक किलोमीटरच्याच आसपास तिकडेच बसून घेतला अमराबाईनं. आणि आम्ही बघा पुढच्या गाडीला कॅमेराच घेऊन येतो, असं नाही जमत मग तुम्हाला बघायला बी मजा येईन भावनगर जंगल काय.
आता आम्ही नेमकं गड्ड्यात आलो, जर टेकडावर जाऊन दाखिलं ना.
जाऊन आपण जायचं ना तिकडे शाळेवर, तिकडे ना आपल्या टेकड्यावर तिकडे जायचं.
हा चला ना, या इथून दाखवू ना.
इकडं नाही ना, इकडे तिकडे जायचं आपल्याला. इकडे आंबट नका बाबा, आपले पाय दुखू राहिले. त्या तिकडे जायचं.
चला मित्रांनो, I hope तुम्हाला व्हिडिओ पसंत आला असेल, आवडला असेल लाईक करा. बकऱ्या तर मला बी पाहायला नाही भेटल्या, पण भावनगर जंगल तर पहा. आणखीन काय सांगू, बकऱ्या काय माहिती कुठे आहे येड्याचे काय.
आणि भैया, हा काय दोन आणि पाच किलोमीटर जंगल नाही हा.
<laughs>
हा, लोक मॅसेज करायला पैसे आले का भाऊ, तू एक दीड किलोमीटर चाला तेवढं व्हिडिओ टाकला म्हणून. पण हा हे काम बी करेल नाही ना, जर एवढा मोठा जंगल आहे.
बरोबर आहे, हजार दीड हजार एकर तसंच असं.
जादा असायला पाहिजे माझ्या अंदाजे. मी तेच तसं आलो, आपण त्या टेकडीवर चढलो तेव्हाच कळलं का ती नजर बी पुरांनी कुठं कुठं काय म्हणून. त्या गाड्या कुठं आल्या तेच माहित नाही, गाड्या कुठं लावायला आता.
भावनगर जिल्हा बी भरपूर मोठा आहे आणि जंगलं बी म्हणजे अशी एका ठिकाणी हजार दीड हजार एकर, पुन्हा दुसरीकडे तसं असे डोंगर, रस्ते तर नाहीच देणार, मोटरसायकल तर येत नाही, मोठ्या गाडीचा तर विषयच नाही. हे अशा पावटे गाया म्हशी जाणार याच्या बकऱ्यावाल्याच्या हिंडायचे येड्यावानी. काय नाही, इकडे दवाखाना नाही, चक्कर येऊन पडलं तर इकडंच पडायचं, न्यायचं दुसऱ्यानं उचलून त्याच्या आईला. अवघड काम. मी तर म्हणतो वाघ आणि बिबटी बी असायला बसली याच्यामध्ये. आणि राहत्याच जंगलामध्ये राहतेच. आणि तिकडे पलीकडूनच एक वीस पंचवीस किलोमीटर जर पुढे गेले या जंगलाच्या पलीकडं, तिथं वाघाचा मोठा दवाखाना आहे, म्हणजे रेस्क्यू हॉस्पिटल, खतरनाक आहे. आणि बाकी जंगल तर आहेच. बाकी मजा आली असेल लाईक करा चॅनलला. अजून जंगल बघण्यासाठी, सफारी बघण्यासाठी सबस्क्राईब करा. बाजाराचे व्हिडिओ लवकरच येतील. धन्यवाद. Bye bye, love you all. Randhe भैया शेळी पालन farm. Subscribe, like, share. जंगल जंगल बात चली है, पता चला है. जय सीताराम, जय श्रीराम, जय रंधे भैया.